अनधिकृत बांधकामांच्या विरोधात राहील. आणि त्यामुळे माझं ठाणेकर जनतेला, जे सुशिक्षित जनता आहे, जी जेन्युइन टॅक्स पेयर आहे, त्या सगळ्यांना माझी विनंती आहे, ह्या निवडणुकीमध्ये अशांना पाठीशी घालू नका. अनधिकृत बांधकामांना जे पाठीशी घालतायत आणि ठाण्यावरचा जो बोजा वाढवतायत, ठाण्याचं जे चांगल्या ठाण्याची वाट लावतायत, माझ्या शहराची वाट कोणी लावली तर ह्यांनी लावली, असा जो प्रश्न सामान्य जनतेच्या मनात आहे. वाहतूक कोंडीचा विषय झालेला आहे, घनकचरा व्यवस्थापनाचा विषय झालेला आहे, पाण्याचा विषय झालेला, अनधिकृत बांधकामांमुळेच होतोय. राजरोसपणे लाखो करोडो रुपये त्या अनधिकृत बांधकामांवर खर्च केले जात आहेत. आज अनधिकृत बांधकामं तोडायला जो न्यायालयाने प्रश्न विचारलाय, अनधिकृत बांधकामं तोडायला जो केलेला खर्च कोट्यावधी रुपयाचा, जवळजवळ 100-150 रुपये खर्च केले अनधिकृत बांधकाम तोडायला, तो खर्च कोणाकडनं वसूल केला का आणि नसेल केला तर कुठल्या अधिकाऱ्याची जबाबदारी आहे? तुम्ही ते प्रश्न 19 प्रश्न वाचा, त्यातले बहुतांश प्रश्न त्याची जबानी आम्ही स्वतः दिलेली आहे, काँग्रेसने त्याच्यात सहभाग घेतलेला आहे आणि आम्ही ते प्रश्न आम्ही ते हे केलं आहे. आणि त्यामुळे काँग्रेस पूर्णपणे पाठीशी अनधिकृत बांधकामधारकांच्या पूर्णपणे विरोधात आहे. आणि म्हणून सामान्य येऊरची बांधकामं, येऊरला तुम्ही का मान्यता दिली? आजही शहर विकास येऊरला मान्यता आणि येऊरला कोणाचे बंगले आहेत आणि काय येऊरची बांधकामं तोडत नाहीत? एकीकडे फार्स करतात, आमदार बिमदार जाऊन फार्स करतात, दाखवतात. आम्ही पूर्णपणे विरोधात आणि आम्ही तडीस नेणार. येऊरचीही सगळी बांधकामं जमीनदोस्त झाली पाहिजे. पर्यावरणाचा जो ऱ्हास होतोय तिथे, सामान्य जनतेला जो त्रास होतोय तिथे वॉकिंग करायला आणि ह्याला, आणि पाणी आणि वीज पुरवठा, जर मी लोकायुक्तांकडे तक्रार केलेली होती, ती माझी तक्रार होती लोकायुक्तांकडे, आणि लोकायुक्तांनी सांगितलं होतं आणि यांनी कबूल केलं होतं बिपिन शर्माने लोकायुक्तांकडे आणि बुलबुलेने की आम्ही यापुढे, म्हणजे बरोबर 20 साली कबूल केलं होतं, 21 साली, की आम्ही यापुढे पाणी देणार नाही. मग 21 ते 25 पर्यंत पाणी बुलबुले आणि बिपिन शर्मा यांनी का दिलं पाणी आणि वीज? का तुम्ही वीज याला पत्र नाही दिलं विद्युत पुरवठ्याला? अजूनही अनधिकृत बांधकामांना विद्युत पुरवठा आणि पाणी दिलं जाते, का दिलं जातं? तर थांबलं असेल 15 दिवस 20 दिवस, कारण का पाटोळ्यावर हे झाला म्हणून. आणि पाटोळेवरती ट्रॅप पद्धतशीरपणे लागला. तुम्हाला सांगतो, पाटोळे बरेच दिवस रडारमध्ये होता आमच्या, बरेच दिवस खोटं बोलायचा, गोड बोलायचा, रोज बंगल्यावर जाऊन पाया पडायचा, त्याला वाटायचं आम्ही वेडे आहोत. ऐकलं का? वेडे नाही, काँग्रेस हुशार आहे. आणि त्यामुळे काँग्रेसचा कार्यकर्ता, प्रत्येक कार्यकर्ता अनधिकृत बांधकामांच्या विरोधात आणि ह्या भ्रष्टाचाराच्या विरोधात नेटाने लढणार यापुढे.
साहेब, तुम्ही बोलता
आणि आम्हाला आणि आमची एक महत्वाची आणखीन एक मागणी आहे की पाटोळेला बडतर्फ करायचा. पाटोळेला जर कामावर घेतला तर याद राखा, तुमच्या तोंडाला येऊन काळे फासू अधिकाऱ्यांच्या, सोडणार नाही. गुन्हा दाखल झाला तर तुमच्या घराखाली उभे राहू. जो कोणी पाटोळीची फाईल पहिली पुटअप करेल, मग गोदापुरी असेल, गुंडप असेल, कोणी असेल, ॲडिशनल कमिशनर असेल, त्याच्या तोंडाला काळा फासल्याशिवाय काँग्रेसचे कार्यकर्ते आणि काँग्रेसच्या महिला काँग्रेसच्या कार्यकर्ते राहणार नाहीत. पाटोळे हा बडतर्फ झालाच पाहिजे.
साहेब, 12 ते 15 दिवस झाले या घटनेला, आजच भूमिका का मांडते ठाणे काँग्रेस?
आजच भूमिका का मांडते?
म्हणजे आज एवढा लेट उशीर कसा झाला?
आमचे राहुल पिंगळे बोलत होते ना, प्रवक्ते राहुल पिंगळेंनी मांडली म्हणजे आम्ही मांडली ना, आम्ही मांडली ना. न्यायालयाच्या निर्णयाचा वाट बघत होतो ना आम्ही, न्यायालयाच्या निर्णयाचा वाट बघत होतो. न्यायालयाने आज पहिल्यांदा ACB मध्ये पहिल्यांदा जामीन फेटाळलाय. आतापर्यंत जामीन फेटाळण्याची पद्धत नव्हती. ट्रॅप जरी झाला तरी 7 वर्षाखालील सजा आहे आणि 7 वर्षाखाली मॅन्डेटरी आहे. सुप्रीम कोर्टाचे गाईडलाईन्स आहेत की मॅन्डेटरी देणं गरजेचं आहे 7 वर्षाखालील, असं दिलेलं आहे. असं असताना न्यायालयाने जर जामीन फेटाळला म्हणजे न्यायालयाने काहीतरी निरीक्षण केलं असेल ना, न्यायालय पण भ्रष्टाचाराला वैतागलं असेल ना. या रोज पेपरमध्ये बातमी, आणि कोणी दिल्या पहिली पेपरमध्ये बातमी? पहिली पत्रकारांकडे कोणी धाव घेतली? आम्ही घेतली काँग्रेसने. कोण बोलत होतं त्याच्यावर? त्यामुळे आम्ही जेव्हा हा विषय आता हे झालेला आहे तर जी प्लॅनिंग सुरू आहे की घेतल्या पाटोळेची बडतर्फी झाली पाहिजे आणि ह्या प्रकरणाची ईडी चौकशी झाली पाहिजे. पाटोळे पैसे कोणाकोणाला पोचवायचा आणि हे पैसे वापरून कोण इलेक्शन जिंकायचा प्रयत्न करायचा? एकीकडे इथे सगळ्यांना दिवाळीचं वाटप करायचं, फराळ द्यायचे, लाडकी बहीण योजना राबवायची, आणखी काय काय करायचं, पण अनधिकृत बांधकामांना पाठीशी घालून जो पैसा जमवला जातो तो पैसा वाटून हे सत्तेवर येतात आणि भ्रष्टाचार करतात. आज खड्ड्यांचा प्रश्न आहे, आज खड्ड्यांचा प्रश्न आहे.
आज मोर्चा आहे, त्यामध्ये तुम्ही सामील होणार का? कुठे काँग्रेस दिसत नाहीये त्या विषयात. असं
म्हणजे कुठे दिसत नाही?
काल पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसचं कोण नव्हतं.
काँग्रेसचं कोण नव्हतं पत्रकार परिषदेमध्ये. काल पत्रकार
म्हणजे त्यांनी तुम्हाला निमंत्रण दिलंय
निमंत्रण दिलंय का? तुम्ही त्यात सामील होणार आहात?
सन्माननीय राजन विचारेंचे आज दोनदा फोन आले मला, सकाळी दोनदा आले, जितेंद्र आव्हाडांचे फोन आले आणि आम्ही कोणाच्या फोनची वाट बघत नाही. आम्हाला राहुल गांधी जो आदेश देईल तो आम्ही मान्य करतो. आमचा मेसेज ऑलरेडी आमचे प्रशासन प्रमुख महेंद्र म्हात्रे यांनी काल रात्रीच टाकला आहे की सर्व स्तरातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. आणि जिथे मी काय म्हटलं, भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरती निखळपणे इमानदारीने आम्ही पुन्हा एकदा म्हणतो, धोरण बदलता कामा नये. आज एक बोलले, आज इकडे आले, उद्या परत शिंदेच्या मांडीला मांडी लावून बसले, उद्या परत शिंदेच्या बंगल्यावर गेले, काय उद्या आमच्या इथे काहीतरी MCAचं हे करायचंय म्हणून परत शिंदेना मांडी लावून बसले, असं चालणार नाही. हे माझा रोख कोणाला आहे लक्षात ठेवा. जिथे जिथे जर तुम्हाला विरोध करायचा असेल, धोरणाला विरोध करायचा. आम्ही हेही म्हणत नाही शिंदेना विरोध करा किंवा सरनाईकांना विरोध करा किंवा गणेश नाईकांना विरोध करा. समविचारी पक्ष जेव्हा एकत्र येतात आणि नशीब की यांना बेटर लेट देन यांना उलगडलं की काँग्रेसला बरोबर घेतल्याशिवाय पर्याय नाही आणि आपण सगळे जण एकत्र येऊन या भ्रष्टाचाराच्या विरोधात लढाई दिली पाहिजे. India alliance च्या माध्यमातून आणि या काँग्रेसचं पहिल्यापासून धोरण आहे, त्यामुळे यांच्या दुटप्पी धोरणाला आमचा पाठिंबा नाही. भ्रष्टाचाराच्या विरोधात जेव्हा जेव्हा आवाज उठवतील आणि यांनी यांचं धोरण ठरवावं की हे नक्की बीजेपी, शिंदे गट आणि अजितदादाच्या विरोधात आहेत की नाही, हे जर विरोधात असतील आणि कायम राहतील पुढची 5 वर्ष सुद्धा, पुढची 10 वर्ष, तर आम्ही यांच्या बरोबर आहोत 100%. नाही तर काँग्रेस स्वतंत्र आहे ना.
आज आज.
काँग्रेसला सोबत घेण्याची राज ठाकरेंची इच्छा आहे, असं संजय राऊत यांनी आज विधान केलंय.
बघा, मी एवढा मोठा नाही, राज ठाकरे आणि संजय राऊत किंवा हे, मी राहुल गांधीचा सैनिक आहे आणि मी ठाणे काँग्रेसचा अध्यक्ष आहे. ठाणे काँग्रेसची भूमिका मी तुमच्यासमोर मांडणार की माझं काय म्हणणं आहे, आपण एकत्र येऊन भ्रष्टाचाराच्या विरोधात लढूया, पण दुटप्पी धोरण नसावं की काल लगेच एकनाथ शिंदेनी काय मदत केली किंवा मुख्यमंत्र्यांनी काय मदत केली आणि मग लगेच त्यांची बाजू. नो, आम्ही मदतीचे भिकेले नाही. एक तर मी जातीवंत मराठा आहे, परंतु माझ्याबरोबर बसलेले सगळे बहुजन समाजातले आहेत, बरोबर आहे. OBC पण आहेत, मुस्लिम पण आहेत, BC पण आहेत, आंबेडकरी जनता पण आहे. आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन चालणार, परंतु दुटप्पी धोरण नसावं. एक तर भ्रष्टाचाराच्या विरोधात बोला, नाही तर मग त्यांचे पैसे घ्या, त्यांची मदत घ्या आणि घरात बसा, त्यांना आम्ही साथ देणार नाही. अशी ढोलकी वाजवणाऱ्यांच्या मागे आम्ही जाणार नाही. आज जाणार आम्ही, आम्हाला निमंत्रण आलं, आज जाणार आम्ही, पण आम्ही बजावून सांगतो की एकला चलो रे जर तुम्ही बोललात तर आम्ही सक्षम आहोत. काँग्रेस आटला अंडर करंट आहे, काँग्रेसची मतं आहेत, स्वतंत्र मतं आहेत. मग आम्ही हे बघणार नाही की सत्तेसाठी सगळ्यांच्या बरोबर घेऊन हे वाढवायची, तिकिटा वाढवायच्या की सीटा वाढवायच्या नाही. आम्ही दोन, आज विक्रांत चव्हाण एकटा होता, पण अख्ख्या 131 नगरसेवकांना अंगावर घ्यायचा. आमचे काँग्रेसचे 5 नगरसेवक आले, आम्ही एकला चलो रे पण झालो, असं काय नाही. आमचे काँग्रेसचे 5 आले तरी आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात नेहमी बोलत राहू. आम्हाला असं कळप हे करून आम्हाला आमचं सवय नाही. शेर अकेला चलता है, लक्षात ठेवा. वाघ एकटा चालतो आणि वाघ कधीच म्हातारा झाला, भूक लागली तरी गवत खात नाही. गवत म्हणजे कोण? पाटोळे. तुम्हाला सांगतो, हां, आम्ही गवत बिवत खाणारे नाहीत. हमको जब भूक लगे तो हम छीन के खाते. आम्ही कोणाच्या ओंजळीने पाणी पित नाही.
सर, दुटप्पी दुटप्पी भूमिकेचा नेमका रोख कोणावरती आहे तुमचा?
सगळ्यांवर जो दुटप्पी भूमिका घेईल त्याच्यावर. आता उद्या जर नरेश म्हस्के जाऊन गणेश नाईकांच्या पाया पडला किंवा गणेश नाईक आणि सरेंडर झाले तर ती दुटप्पी भूमिका झाली ना. उद्या जितेंद्र आव्हाड जर एकनाथ शिंदेबरोबर गेले, हा ऐका, सगळाच जेव्हा राजकीय भूमिका, जेव्हा राजकीय नाही, माझा रोख ठाण्यातील विविध पक्षांच्या भूमिकेवर आहे.
साहेब, युतीचा विषय वेगळा आहे, महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीचा विषय वेगळा आहे. तुम्ही तुमचा रोख कुठेतरी तुमच्या इंडिया विकास आघाडीच्या याच्यावरतीच होता, त्याच याच्यावरती तुमची भूमिका होती.
मी काय म्हटलं, समाजाचं जेव्हा हित तुम्ही उरी बाळगता तेव्हा समाजाच्या हितासाठीच तुम्ही काम केलं पाहिजे. जे जे योग्य असेल त्याला योग्य म्हटलं पाहिजे, जे जे विरोधात असेल तर मॅरेथॉन जनतेच्या स्पोर्ट्समन्सच्या ह्याच्यासाठी ह्याच्यासाठी आहे चांगली, तर आम्ही मॅरेथॉनला पाठिंबा देणार.
परंतु त्या मॅरेथॉनमध्ये सामील होताना आम्ही हे बघणार नाही की ती मॅरेथॉन वरती स्टेजवर कोण आहे, ती मॅरेथॉन जनतेची आहे. परंतु त्याचा वापर जर चुकीच्या कामासाठी कोण करत असेल तर त्याला आमचा विरोध आहे. आणि त्यामुळे ऐका, त्यामुळे जो जो दुटप्पी भूमिका गेली या ठाण्यात त्या गोष्टीला आमचा
सर, इंडिया विकास आघाडीचा विषय चालू होता तेव्हा तुम्ही दुटप्पी भूमिका केलेली, त्याच्यावरती आमचं हे नसणार असं तुमचं वक्तव्य होतं. मात्र तुम्ही आता हा विषय पूर्ण
जो कोणी मनात दुटप्पी भूमिका ठेवून आमच्याशी युती करायला, आघाडी करायला बघेल किंवा दाखवायला विरोध करेल शिवसेना आणि भाजपाला, त्यांच्याबरोबर आम्ही जाणार नाही. जो प्रामाणिकपणे मान पान बाजूला ठेवून, इगो बाजूला ठेवून व्यवस्थित समान वागणूक देईल आणि जो रिस्पेक्ट देईल, गिव्ह रिस्पेक्ट, टेक रिस्पेक्ट.
दादा, तक्रारदाराने ठाणे पोलिसांना तक्रार न देता मुंबई पोलिसांना दिली. काय वाटतं, ठाणे पोलिसांना का तक्रार त्यांनी दिली नसेल?
त्याचं कारण ठाणे पोलिसांनी तक्रार घेतलीच नाही. ते राजकीय दबावाखाली आहेत बंगल्यावाल्यांच्या, कसे देतील? आमच्या विरोधात द्यायला सांगा, लगेच आत टाकतील. खोटी असली तरी लगेच आत टाकतील. हां, आणि नको ती कलमं लावतील. तर पीपी व्हीपी सगळे सामील आहेत. हां, सगळे सामील आहेत. ठाणा पोलीस पूर्ण दबावाखाली आहे. ठाणा प्रशासन आयुक्त मला बोलतात स्वतः. काय करायचं मला काय समजत नाही, मी डम झालो.